पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितृपक्ष हा काळ अत्यंत उपयुक्त मानला जातो. पितृदोष म्हणजे काय, त्याची लक्षणे काय आहेत आणि कारणे काय, त्यावरती काय उपाय करायचे आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. शास्त्रानुसार पितरांच्या आशीर्वादाने कुटुंब आणि घराची भरभराट होते, पण जर पितृदोष असेल तर त्याचे परिणाम सात पिढ्यांना भोगावे लागतात. त्याविषयीच आपण जाणून घेणार आहोत की घरात पितृदोष कसा ओळखावा आणि त्यावरती काय उपाय करायचे आहेत. पितृदोष म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर विधीनुसार त्याचे अंतिम संस्कार झाले नाहीत किंवा एखाद्याला अकाली मृत्यू आल्यास त्या व्यक्तीशी संबंधित कुटुंबातील सदस्यांना पितृदोषाचा फटका अनेक पिढ्यांना सहन करावा लागतो. यासोबतच पितृदोषाच्या अशुभ प्रभावांपासून सुरक्षित राहण्यासाठी आयुष्यभर उपाय करावे लागतात. हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत की पितृदोष का लागतो आणि त्यावरती काय उपाय करायचे आहेत ते माहिती करून घेणार आहोत. पितृदोष कसा ओळखावा? कुटुंबात पितृदोष असेल तर अचानक अपघात, नोकरी किंवा व्यवसायात प्रगती न होणे, कौटुंबिक कलह, मुलांशी संबंधित समस्या, लग्नात अडथळे येतात, सतत सतत आजारपण इत्यादी ही पितृदोषाची लक्षणं आहेत. पितृदोषाची लक्षणे. पितृदोषामुळे माणसाला त्याच्या आयुष्यात संततीचे सुख मिळत नाही असे आढळून आले तरी अनेक वेळा मुलं अपंग, मतिमंद असते. काही वेळा मुलं जन्माला आल्यानंतर लगेचच मरण पावतात. नोकरी व्यवसायात कष्ट करूनही नुकसान होतच आहे. कुटुंबात अनेकदा मतभेद किंवा ऐक्याचा अभाव असतो. कुटुंबात शांतीचा अभाव, कुटुंबातील काही व्यक्ती नेहमीच आजारी असतात, उपचार करूनही बरे होत नाही. कुटुंबातील विवाहयोग्य व्यक्तींचा विवाह शक्य नाही किंवा लग्नानंतर घटस्फोट, वेगळे होणे. पितृदोषाच्या बाबतीत एखाद्याचा स्वतःच्या लोकांकडून विश्वासघात होतो. पितृदोषामुळे माणूस पुन्हा पुन्हा अपघाताचा बळी ठरतो. त्याच्या आयुष्यात घडणाऱ्या शुभ कार्यात अडथळे येतात. कुटुंबातील सदस्य अनेकदा अडथळ्यांच्या प्रभावाखाली राहतात. घरामध्ये अनेकदा तणाव आणि त्रास असतो. पितृदोष कशामुळे होतो तर पितरांचे योग्य अंत्यविधी तसेच श्राद्ध न करणे, पूर्वजांना विसरणे किंवा त्यांचा अपमान करणे, धर्माविरुद्ध वागणे, पिंपळ, कडुलिंब आणि वडाची झाडे तोडणे, साप मारणे किंवा कोणाकडून तरी हे सर्व कामं करून घेणे यामुळे सुद्धा आपल्याला पितृदोष लागतो. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितरांच्या मृत्यूच्या तिथीला किंवा श्राद्ध पक्षात सर्व पितृ अमावस्येला तर्पण करावे आणि ब्राह्मणाला भोजन अर्पण करावे. जमेल तेवढे दान करा. पितृदोष शांत करण्यासाठी पितृपक्षात दररोज संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला तेलाचा दिवा लावावा. यावर पितर जे आहेत किंवा आपले जे पूर्वज आहेत ते प्रसन्न होतात. वर्षातील प्रत्येक एकादशी, चतुर्दशी आणि अमावस्येला त्रिपिंडी श्राद्ध करावे. पितरांचे श्राद्ध केल्यानंतर काळे तीळ, मीठ, गहू, तांदूळ, गाय, वस्त्र, चांदी, सोने यांचे दान केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी पिंपळाचे झाड लावा आणि त्याची काळजी घ्या. श्रीमद भागवत गीतेच्या सातव्या अध्यायाचे रोज पठण केल्याने आपले जे पितृदोष आहेत ते दूर होतात.